पालकमंत्रीपदावर भूमिका नेत्यांवर समोर मांडल्या पाहिजेत. विधान एकमेकांच्या विरोधात केलं की आरेला कारे होणारच. राणा कोणत्या आधारावर बोलले माहिती नाही, पण त्याकडे काही पुरावे असतील तर ठाकरे फडणवीसांनी एकत्र सांगावं.
आपल्याबरोबर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री Shambhuraj Desai आहेत. साहेब, पालकमंत्री पदावरनं तटकरे आणि शिवसेनेचे रायगडचे अनेक आमदार एकमेकांवर अतिशय वेगळ्या लेवलनी भाषा करताना दिसू लागलेत आता.
नाही, हे बघा, मी मागं सुद्धा सांगितलं होतं की त्याच वेळी ज्या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांसंदर्भातला विषय पुढे आलेला आहे, रायगड आणि नाशिक, तर याच्या बाबतीत अंतिम निर्णय हा माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार आहेत. दरम्यानच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय परदेश दौऱ्यावरती होते. 26 जानेवारीच्या दिवशी ते आलेले आहेत. त्याच्यानंतर आजच मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब मुंबईमध्ये आहेत. कदाचित ते बसतील, चर्चा करतील. पण माझं एकच म्हणणं आहे सगळ्यांनाच, महायुतीमधल्या तिन्ही पक्षांना, की शेवटी कसं आहे, पक्षांतर्गत विषय हा बोलला पाहिजे. म्हणजे आमच्या पक्षात आमचे सगळे निर्णय घ्यायचे अधिकार माननीय शिंदे साहेबांना आहेत, आम्ही सगळ्यांनी शिंदे साहेबांच्याकडे मांडला पाहिजे. भाजपचा विषय त्यांचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत किंवा माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत आणि राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय अजितदादा आहेत. या पद्धतीनं असं चर्चेतनं हा प्रश्न सुटला पाहिजे.